दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड येथील मुंबई आग्रारोडवर वडबारे फाटा येथे हॉटेल इच्छापूर्तीच्या समोर दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास पिवळ्या रंगाच्या कॅबिन असलेल्या टाटा ट्रक क्रमांक एम पी शून्य नऊ एच एफ अडोतीस तेवीस हिच्यातून बेकायदेशीररित्या मानवी आरोग्यास अपायकारक प्रतिबंधित गुटखा मालाची वाहतूक करताना गुटखा माल व टाटा ट्रक असा एकूण अठरा लाख वीस हजार आठशे रुपयाचा माल पकडला आहे. तर एकास अटक केली असून त्यास चांदवड कोर्टात हजर करण्यात आले असता पाच दिवसांची police कोठडीत ठेवण्याचे आदेश कोर्टाने दिले आहे. या ट्रकमध्ये एक लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा जाफरानी जर्दा, सतरा मोठ्या गोण्या, तर सहा लाख बावन्न हजार आठशे रुपये किमतीचा प्रीमियम राजनिवास सुगंधित मसाला, दहा लाखांची पिवळ्या रंगाची माल ट्रक, पाच हजार रुपयांचा विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण अठरा लाख वीस हजार आठशे रुपयांचा माल पकडून या प्रकरणी टाटा ट्रक चालकास ताब्यात घेतले आहे. तर उर्वरित दोन जणांवर विकणारा व विकत घेणाऱ्या अशा चांदवड police स्टेशनला यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत चांदवड police स्टेशनला स्थानिक गुन्हे शाखेचे police शिपाई विनोद गोविंद टिळे यांनी फिर्याद दिली असून त्यात दिनांक एकतीस मार्च रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास टाटा ट्रक क्रमांक एम पी शून्य नऊ एच एफ अडोतीस तेवीस हिच्यातून चालक कैलास कालुराम बरी, राहणार नियानी खिची, तालुका नलखेडा, जिल्हा आगरमालवा, मध्य प्रदेश हा मुंबई आग्रारोडवर वडबारे फाटा येथे हॉटेल इच्छापूर्तीच्या समोर अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा व नियम दोन हजार अकरा नुसार प्राधिकृत अधिकाऱ्यांच्या कुठल्याही परवान्याशिवाय मानवी आरोग्यास हानिकारक सुगंधित तंबाखू व जर्दा व गुटखा सदृश्य मालाची टाटा ट्रकमधून वाहतूक करताना मिळून आला. याला दिनेश, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार पालदा, इंदोर याने मालाचा पुरवठा केला, तर राजेशभाई माटुंगा, मुंबई याने माल विकत घेतला. अशा तीन जणांविरोधात चांदवड police स्टेशनला गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास police निरीक्षक बी बी नरे हे करीत आहेत. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.